बघता बघता आता लग्नसराई संपत आलेले आहेत आणि आता सणावारांना सुरुवात होणार आहे. पहिला येणारा सण म्हणजे वटसावित्री पौर्णिमा आणि त्यापुढील बरेचसे सण येतीलच. अशा बऱ्याचशा सणासुदींच्या दिवसांमध्ये आपण तयारी करत असतो आणि तयारी म्हटलं म्हणजे मेन साडी येते आणि स्त्रियांचं जे सौंदर्य आहे ते खुलवण्याचं काम ही साडी करत असते. साडी जेवढी सुंदर असली तेवढंच ब्लाऊजसुद्धा सुंदर असणे तेवढेच महत्त्वाचे आहे. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण ब्लाऊज पीस घेत असताना कशा प्रकारचे ब्लाऊज निवडावे आणि कोणते ब्लाऊज किती दिवस टिकू शकते, क्वालिटीनुसार आपण ते कसे वापरावे, संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक शेअर करत चला. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. जसं की मी शॉपमध्ये आलेली आहे ब्लाऊज पीस घेण्यासाठी, तर तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या क्वालिटींमध्ये, प्रकारांमध्ये, हव्या त्या डिझाईन कलर्समध्ये आपल्याला आता मार्केटमध्ये पुष्कळ प्रमाणामध्ये ब्लाऊज पीस बघायला मिळतात आणि ते इतके सुंदर आणि सोबर असतात ना, तर ते वेअर केल्यानंतर आपण जी साडी नेसतो तीसुद्धा खूप उठून दिसत असते. खरं ब्लाऊज महत्त्वाचं असतं. तर थोडीफार मी ब्लाऊज पीसांची खरेदी केलेली आहे. तर मार्केटला गेली होती. सकाळची कामे आवरून झाली, देवपूजा सर्व काही झाल्यानंतर मार्केटला जाऊन आली आणि आल्यानंतर विचार करायला लागली आज कोणता व्हिडिओ बनवायचा बरं. तर लक्षात आलं, अरे आपण तर ब्लाऊज पीस भरपूर आणलेले आहेत, आपल्याकडे आहेत, तर आपण आता त्यांची क्वालिटी म्हणा किंवा तो कपडा कसा आहे संपूर्ण माहिती आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जर दिली तर भरपूर जणांना याचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. कारण माझ्याकडे असे सर्व प्रकारचे ब्लाऊज पीसेस आहेत. तर म्हटलं चला आपण तुम्हालासुद्धा सांगूया की कमी किमतीचे किंवा जास्त किमतीचे, कपडा कसा हवा, सगळी माहिती आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर म्हटलं आता आपण प्रत्येक ब्लाऊजविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती देऊया. तर मी साडी जी घातलेली आहे ना त्याचं ब्लाऊज बघू शकता, साडीवर मॅचिंगच आहे. तर यावर हेच ब्लाऊज सुटेबल होतं म्हणून मी शिवून घेतलेलं आहे. काही साडींवरचे ब्लाऊज आपण शिवत नसतो कारण ते कधी कधी आपल्याला आवडत नसतात. तर बघू शकता हे एक ब्लाऊज पीस आहे. तर मला हे एवढं आवडत नव्हतं म्हणून मी जे काठ आहेत काठांवरच ब्लाऊज पीस आणलेला आहे.
तर हे माझ्याकडे आधीच एक ब्लाउज पीस पडलेलं होतं प्लेन कलरमध्ये. हे सुद्धा मी शिवलेलं नाही कारण याचा कपडा बरोबर नाही, त्यामुळे मी असं नेटचं कापड आणलेलं आहे. तर बघू शकता याला बारीक टिकलीसुद्धा आहे आणि कलरसुद्धा खूप सुंदर आहे ब्लाउज पीसचा. तर हे खराब होतं म्हणून म्हटलं चला आपण असं नेटचं कापड आणूया आणि त्याचंच ब्लाऊज शिवूया, कारण असे जर ब्लाऊज आपण वेअर केले तर आपली साडी ही अजून सुंदर दिसणार. ज्यावेळेस मी हे ब्लाऊज शिवून आणेल तर तुम्हाला नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल, कारण थोडं मला वेगळ्या पद्धतीने शिवायचं आहे. तर याकरिता मी दोन अस्तर वापरणार आहे, एक सिल्कमधील आणि एक कॉटनचं, असं दोन अस्तर वापरून मी हे ब्लाऊज तयार करणार आहे. तर अशा पद्धतीचं ब्लाऊज तुम्ही सुद्धा घेऊ शकता. जेवढं हे कॉस्टली आहे तेवढं दिसायला सुंदर दिसतं, परंतु अगदी ज्यांना परवडत नाही त्यांनी थोडा विचारच करावा. त्याच्यानंतर पुढील ब्लाऊज बघूया. हे कॉटनचं ब्लाऊज आहे. तर हे ब्लाऊजसुद्धा अगदी सुंदर आहे. तुम्ही याला अस्तर नाही लावलं तरीसुद्धा चालू शकतं, लावलं तरीसुद्धा चालू शकतं. शक्यतो मी सर्वच ब्लाऊजांना अस्तर लावून शिवत असते, कारण त्यांची लाँग लाईफ तेवढीच वाढत असते आणि आपलं ब्लाऊज हे दीर्घकाळ टिकू शकतं. आपण हे बऱ्याच साडींवर वापरत असतो, त्याच्यामुळे आपण जर अस्तर लावून शिवलं तर नक्कीच याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. आणि खरंच तुम्हीसुद्धा असे कॉटनचे जर ब्लाऊज घेत असाल तर त्यांना नक्कीच अस्तर लावा. आता पुढील ब्लाऊज आहे ऑफ व्हाईट कलर आहे आणि दिसायला पण सुंदर डिझाईन, याच्यावर बारीक अशी रेशमी धाग्यात डिझाईन केलेली आहे. तर हे सुद्धा मी साडीवर घेतलेलं आहे. बऱ्याच साडींवर आपण अशा प्रकारचे ब्लाऊज वेअर करू शकतो, कारण कसं होतं आपण बऱ्याचदा ब्लाऊज साडीवरचं मॅचिंग शिवून आपल्याला नाही परवडत, तर आपण असे ठराविक जर पीस आहेत आणि ते घेऊन जर शिवलं तर आपले तेवढे पैसेसुद्धा वाचतात आणि आपल्याला त्याचा फायदाही होतोच असतो आणि साड्यासुद्धा आपल्या उठून दिसत असतात. आता हे येलो कलरचं पुढील ब्लाऊजसुद्धा सुंदर आहे, कॉटनचं आहे आणि त्याच्यावरसुद्धा प्रिंट केलेली आहे. तर दोऱ्यांनी अशी उठावदार याच्यावर विणकाम केलेलं आहे, हे सुद्धा तेवढंच सुंदर आहे. तर यालासुद्धा मी अस्तर लावूनच शिवणार आहे. तुम्ही हे सिंपल शिवा किंवा बोटनेकमध्ये शिवा, ते सुद्धा सुंदर दिसतं आणि फुलांच्या साडींवर, पानांच्या साडीवर सुद्धा ते अगदी छान दिसतं. त्याच्यानंतर हे सिल्कमधील ब्लाऊज आहेत. तर तिघही ब्लाऊज सेम आहेत, फक्त एक ब्लाऊजचा कपडा थोडा वेगळा आहे आणि दोन ब्लाऊज अगदी सेम आहेत. तर हे सुद्धा आपण फक्त गरमीमध्ये वापरू शकत नाही, तुम्ही हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये सुद्धा वापरू शकता आणि याचीसुद्धा लाँग लाईफ भरपूर आहे, टिकायला खूप छान टिकतात. अस्तर लावून शिवणे खूप महत्त्वाचे आहे. तर अशा प्रकारचे ब्लाऊज आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर पुढील एक आहे नेटचंच आहे. तर नेटचे ब्लाऊज मला फार आवडतात, थोडे महाग असतात पण दिसायला अगदी काहीतरी वेगळे दिसतात. तर तुम्ही याची बॉर्डर बघितली असेल किती सुंदर आहे ना. असं पाहता नेटचे ब्लाऊज सर्वच सुंदर असतात. यावर सुद्धा बारीक टिकली डिझाईन केलेली आहे. तर असे ब्लाऊज जर तुम्ही शिवत असाल तर आपण कमी वेळा वापरायचे, कारण हे जास्त जास्त वॉश केल्यानंतर थोडीफार नेट खराब होण्याची शक्यता असते. परंतु ज्यांना आवड असेल त्यांनी नक्की पसंत करावं, कारण खूप सुंदर दिसतात घातल्यानंतर. त्याच्यानंतर हे कॉटनचं ब्लाऊज आहे, तर यालासुद्धा मी अशा प्रकारे अस्तर लावून शिवणार आहे. तर याच्यामध्ये तुम्ही कलर बघू शकता, कितीतरी कलर अवेलेबल आहेत.
तर हे जे कलर आहेत ना, आपण प्रत्येक प्लेन साडीवर सुद्धा हे ब्लाऊज वापरू शकतो किंवा एखादा दोन कलरमध्ये साडी असेल तर एका कलरमध्ये असेल त्यावर सुद्धा ते आपण वापरू शकतो. टिकायला जर म्हटलं तर भरपूर दिवस टिकू शकतं, परंतु याला अस्तर लावणे खूप महत्त्वाचे आहे. आणि एक सांगायचं जर म्हटलं तर अस्तर लावताना आपण पूर्ण ब्लाऊजला अस्तर लावायचं, कारण आपण बाहींना नाही लावलं आणि ब्लाऊजला लावलं तर बाह्यांमध्ये सुद्धा ते खराब होऊ शकतं. हे कॉफी कलरमधील सिल्कचं ब्लाऊज आहे. मी बऱ्याच जणांना बघितलेलं आहे, बिना अस्तर लावून बरेचसे जण ब्लाऊज शिवतात, परंतु त्याची जी आपण म्हणतो ना दिसण्याची जी फिनिशिंग म्हणतो ना ती एवढी बरोबर दिसत नाही. ज्यावेळेस तुम्ही अस्तर लावून असं ब्लाऊज शिवाल ना तर ते ब्लाऊज खूप सुंदर दिसतं. तर हे सुद्धा टिकायला तेवढंच छान आहे. त्याच्यानंतर पुढील ब्लाऊज सगळ्यात फेवरेट, सगळ्यात खूप सुंदर माझं आवडतं ब्लाऊज, दोन कलरमध्ये गोल्डन आणि पिंक, एकदम दिसायला खूप सेडिंगमध्ये आहे, छान आहे. तर हे सुद्धा मी डिझायनर थोडंफार डिझाईनमध्ये शिवणार आहे, तुमच्याशी नक्की शेअर करेल. अशा प्रकारचे जे ब्लाऊज पीसेस असतात ना ते सिंथेटिक साडीवरसुद्धा किंवा काठापदरांच्या साडींवर बॉर्डर असलेल्या गोल्डनमध्ये असो किंवा पिंकमध्ये असो दिसायला खूप सुंदर दिसतात. असे ब्लाऊज त्या साडीवर घातल्यानंतर साडीसुद्धा अगदी उठून दिसत असते, म्हणून आपल्याकडे अशा प्रकारचे ब्लाऊज खूप असणे महत्त्वाचे. त्याच्यानंतर पुढील हे ब्लाऊज बघू शकता, दिसायला अगदी सुंदर आहे, परंतु याचं कापड थोडं रेशमी धाग्यांनी विणलेलं आहे, थोडं नाजूक आहे. तर हे कसं टिकायला म्हटलं तर थोडी याची लाईफ कमी आहे, पण दिसायला खूप सुंदर आहे. सांभाळून धुताना आपल्याला अगदी याला सांभाळून धुणं महत्त्वाचं आहे, कारण दोरे निघू शकतात. काहींना अगदी परवडतं, काहींना परवडत नाही, त्यामुळे आपण ब्लाऊज पीस हे चेक करून घेतलं पाहिजे. मला हे आवडलं म्हणून मी घेतलेलं आहे एका साडीवर, तर शिवल्यानंतर तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. असे माझे बरेचसे ब्लाऊज पीस आहेत की तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे की तुम्ही हे कशा पद्धतीने शिवले पाहिजे, सांगताना आपण कसं सांगितलं पाहिजे. आता हे पुढील ब्लाऊज आहे वेल्वेटचं. तर वेल्वेटचं ब्लाऊज कसंही तुम्ही वॉश करू शकता आणि शिवताना फक्त चांगला टेलर बघणं खूप महत्त्वाचं आहे, कारण हे जे ब्लाऊज आहेत ना यांना आपण म्हणतो ना चुनट पडते किंवा कुठे कुठे असे थोडं ब्लाऊज आपण शिवताना थोडं जरी जास्तचा कपडा म्हणा ओढला गेला तरी ते चांगलं दिसत नाही, परंतु टिकायला आणि एकदम स्मूथ आपण कसंही वापरू शकतो. त्याच्यानंतर पुढील ब्लाऊज आहे, तर हे सुद्धा काठापदरच्या साडीवर आपल्याला वापरता येईल किंवा सिंथेटिकवर सुद्धा चालू शकतं, पण जास्त करून काठापदर साडीवर तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये 2-3 कलर असतात. तर मी याचं माझ्याकडे ब्लॅक कलर पण आहे, एक पिंक आहे आणि हा एक ग्रीन आहे. तर दोन माझे शिवून झालेले आहेत, एक हे बाकी आहे. तर हे सुद्धा मला खूप आवडतं ग्रीन कलर, हा कशावर पण आपण वापरू शकतो आणि टिकायला पण खूप छान आहे. आता माझे 7-8 वर्ष झाले ते ब्लाऊज वापरते, अजून ते खराब झालं नाही, अगदी टिकायला तेवढंच टिकलेलं आहे. त्याच्यानंतर हे कॉटनचं आहे, दिसायलासुद्धा सुंदर आहे. तर तुम्ही बॉर्डर त्याच्यावर लावू शकता किंवा बॉर्डर काढूनसुद्धा हे ब्लाऊज शिवू शकता. तर हे सुद्धा बिना अस्तरने सुद्धा चालू शकतं किंवा अस्तर लावूनसुद्धा चालू शकतं, परंतु यालासुद्धा मी अस्तर लावणार आहे, कारण आपल्याला जर जास्त काळ ते ब्लाऊज टिकायला पाहिजे तर अस्तर लावणं तेवढंच महत्त्वाचं. त्याच्यानंतर हे पुढील ब्लाऊज आहे, हे सुद्धा अगदी सिल्क्समध्येच आहे, शेडिंग पण आहे याच्यामध्ये, शायनिंग पण तेवढीच आहे.
तर ब्लॅक साडीवर पण वापरू शकतो किंवा रेडवर आपण किंवा कॉफी कलर म्हणा, अशा बऱ्याच साडींवर हे ब्लाऊज आपण वापरू शकतो. दिसायला अगदी सुंदर आहे आणि हे सुद्धा टिकायला तेवढंच खूप जास्त आहे. तर यालासुद्धा अस्तर लावून शिवलं का ते टिकायला फार दिवस टिकू शकतो. तर असे बरेच ब्लाउज पीस असतात की टिकायला भरपूर टिकतात. तर हे बघा, साडीमधीलच ब्लाउज पीस आहे. तर याचं कापड बघू शकता, अगदी चांगलं आहे. तर हे ब्लाऊज मी शिवणार आहे. तुम्हाला मी आता पुढे पिंक कलरचं ब्लाऊज दाखवते. बघा, हे मी का शिवलं नाही, कारण हे खूप पातळ आहे. त्यामुळे आपण असे ब्लाउज पीस बघूनच शिवावे, जेणेकरून आपली शिलाई वाचू शकते आणि आपले ब्लाऊजसुद्धा तेवढे दिवस टिकू शकतात. तर म्हणून ब्लाऊज शिवताना खूप काळजीपूर्वक ब्लाउज पीस घेऊन आपण शिवावे. आणि साडीवर जरी आपण मॅचिंग म्हटलं तर साडींचे असतात, पण ते पण कधी कधी फॉल्टीसुद्धा असतात. आता हे सुद्धा सिल्कमधीलच आहे. तर याची लाँग लेग थोडी कमी आहे, पण दिसायला अगदी छान आहे. सिल्कमधीलच आहे आणि स्मूथ आहे हे सुद्धा. तर आपण जर चांगल्या प्रकारे सांभाळून जर याचा वॉश केला आणि वापरलं तर चांगलं टिकू शकतं. तर हे पुढील ब्लाऊज आहे. हे मी बऱ्याच वर्षांपूर्वी घेतलेलं आहे, पण मला थोडं शिवायला वेळ मिळाला नाही. तर हेचसुद्धा कापड अगदी छान आहे, टिकायला पण खूप टिकेल, कारण शायनिंग आहे आणि कापडसुद्धा अगदी रफ आहे. तर असे ब्लाउज पीस जे असतात ना, काहीतरी वेगळे असतात, म्हणून आपण निवड करताना योग्य पद्धतीने निवडावे. तर आजची ही ब्लाउजांविषयीची जी माहिती आहे ती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला आता प्रश्न पडला असेल, मी एवढे ब्लाऊज जमा करून कशाला ठेवलेले आहेत. खरं मी पहिले शिलाई काम करायची तर पुष्कळ ब्लाऊज शिवल्या जायचे, पण आता माझ्याकडून तेवढे शक्य होत नाही. तर मी बरेचसे ब्लाऊज हे बाहेर टाकत असते. तर आता एक एक दोन दोन करून म्हणा, काही घरी शिवेल, काही बाहेर टाकेल आणि तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर चला, आता आपण परत पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत धन्यवाद आणि कमेंट करत चला. तुमच्या कमेंटमुळे मला प्रोत्साहन मिळतं आणि मी आणखीन नवनवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक शेअर करा.